अंबर्ले इथं ग्रामदैवत सोमजाई सोनभैरी जोगेश्वरी यांनी बापूजी बाबदेव यांची पालखीची मिरवणूक उत्साहात संपन्न. माणगाव तालुक्यात अंबर्ले येथील ग्रामदैवत सोमजाई सोनभैरी जोगेश्वरी व बापूजी बाबदेव यांचं देवस्थान अत्यंत जागृत देवस्थान असून या पालखीचा जवळपास 350 वर्ष जुन्या इतिहासाची नोंद असल्याचं अंबर्ले येथील अतूट श्रद्धालू व उद्योगपती सीताराम उभारे यांच्याकडून माहिती देण्यात आली आहे. जवळपास 350 वर्षापासून सुरू असलेली पालखीची प्रथा आजही जीवापाड श्रद्धानुसार पार पडते. प्रथेनुसार चारही ग्रामदैवतांची पूजा अर्चना करून पालखी सीताराम उबारे यांच्या घरातून निघते. 3 दिवस पालखीची वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. प्रथम दिनी पालखीची मिरवणूक अंबर्ले, उभारेवाडी, वेताळवाडी, कातलाचा कोंड इथं घरोघरी दर्शन देत मिरवणूक फिरवून अंबर्ले इथं रात्री मुक्कामाला पोहोचते. दुसऱ्या दिवशी अंबर्ले येथून मिरवणूक काढत वडाचा कोंड इथं पालखी पोहोचते. त्या रात्री वडाचा कोंड इथं जत्रा भरवली जाते. तिसऱ्या दिवशी वडाचा कोंड इथं मिरवणूक काढून घरोघरी दर्शन देत अंबर्ले येथील मुक्कामाला पोहोचते. 3 दिवस वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात पालखीची मिरवणूक काढली जाते. पालखीसाठी मुंबई व अनेक ठिकाणातून चाकरमानी आवर्जून आपल्या गावी पोहोचतात व मिरवणुकीत पूर्ण श्रद्धा उत्साहानं सहभागी होतात. या 3 दिवशी पालखी फिरणाऱ्या सर्व गावांमध्ये उत्साहाचं वातावरण पसरलेलं पाहावयास मिळते.